नवी दिल्लीत भाजप नेत्यांची भाजप मुख्यालयात बैठक पार पडली. Maharashtra त भाजपनं कुणाकुणाला उमेदवारी दिली पाहिजे यावर मतदारसंघनिहाय चर्चा झाल्याची माहिती मिळते आहे. Maharashtra भाजपच्या कोर कमिटीसोबत अमित शहा, जगतप्रसाद नड्डा आणि BL Santosh यांची चर्चा झाली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, प्रवीण दरेकर, आशिष शेलार आदी भाजपचे नेते या बैठकीसाठी उपस्थित होते. तेव्हा या बैठकीमध्ये भाजप निरीक्षकांनी पाठवलेल्या 2 ते 3 उमेदवारांच्या नावावर चर्चा झाल्याची माहिती मिळते. 10 फेब्रुवारीला उमेदवारीवर अंतिम शिक्कामोर्तब होणार आहे आणि या बैठकीसाठी आता प्रत्येक मतदारसंघाचा आढावा घेतला गेला.
लोकसभेच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीच्या दृष्टीने एकूण निवडणुकीची स्ट्रॅटजी काय असेल, एकूण त्याचा टाइम टेबल काय असेल, आम्ही सगळ्यांनी काय करायचं आहे, अशा सगळ्या गोष्टींच्या संदर्भात प्रत्येक राज्याच्या कोर कमिटीशी केंद्रीय नेतृत्व चर्चा करते आहे. त्याचप्रमाणे आता Maharashtra ला देखील या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि आमच्याशी आता त्यांची चर्चा होईल. आपण पहिल्या यादीच्या वेळेस बघितलं असेल, जिथे अलायन्सेस आहेत त्या ठिकाणची नावं पहिल्या यादीत आली नाही, कारण अलायन्सेसमध्ये जे पक्षसोबत अलायन्समध्ये असतात त्यांच्यासोबत चर्चा करून करायचं असतं. पहिल्या यादीमध्ये जिथे फक्त भाजप लढतो असे स्टेट्स त्या ठिकाणी आलेले आहेत. आता अलायन्सेसवाले स्टेट येतील, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला योग्य वेळी सगळी माहिती मिळेल.
आपण अधिकचे अपडेट जाणून घेऊया. तर सोमेश कोलगे आपल्यासोबत आहे दिल्लीवरून. सोमेश, खरं तर बैठकीत प्रत्येक मतदारसंघांचा आढावा घेतला गेला आणि त्यानंतर भाजप निरीक्षकांनी जे 2 ते 3 उमेदवार पाठवले त्यांच्या नावावर देखील चर्चा झाली. आणखी कुठले कुठले महत्त्वाचे जे मुद्दे आहेत त्या बैठकीमध्ये चर्चेले गेले?
दीपक, काल जवळपास 1 वाजेपर्यंत भाजपचे नेते हे भाजप मुख्यालयामध्ये होते आणि विशेष म्हणजे या बैठकीत सुरुवातीला सुधीर मुनगंटीवार आणि आशिष शेलार हे बैठकीतून लवकर बाहेर पडले. त्यावेळी आशिष शेलारांनी असं सांगितलं होतं की मुंबईची बैठक सुरुवातीला झाली आणि त्यानंतर उर्वरित Maharashtra ची सुरू होती, म्हणून ते मुंबईची बैठक संपल्यानंतर बाहेर पडले आणि त्यानंतर एक अर्ध्या ते पाऊण तासाच्या अंतराने.
सोमेशचा फोन कट झालेला आहे. खरं तर नवी दिल्लीमध्ये जवळपास रात्री 1 वाजेपर्यंत ही बैठक पार पडलेली होती. या बैठकीमध्ये महत्त्वाच्या मुद्द्यांवर देखील चर्चा झाली. प्रामुख्यानं उमेदवारीबाबत या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.